नमस्कार, मी Vijaya Babar म्हणजेच तुमच्या सगळ्यांची लाडकी बयो, छोट्या बयोची मोठी स्वप्न ह्या मालिकेतून. आणि आज मी तुम्हाला मस्त सजलेली दिसते, त्याचं कारण असं आहे की आमचं लाड आमची लाडकी वाहिनी म्हणजेच सोनी मराठी, आम्ही एक महासंगम करतोय परत एकदा. लास्ट टाईम आपण होळीच्या वेळी आम्ही महासंगम केलेला, तो ह्यावेळी आमचा महासंगम थोडा वेगळा आहे. मंगळागौरीचा महासंगम आहे, ज्यात सगळ्या हिरोईन्स आणि सगळे विलन्स आहेत. सो जरा ट्विस्ट आहे, आमचे हिरो सगळे कुणीच आलेले नाही आहेत, सगळ्या बायका आहेत, कल्ला आहे सकाळपासून. लिटरली असं वाटतं की लग्ना लग्नाचं वातावरण असं तसं, कारण की सगळ्यांच्या रूममध्ये फक्त बायका बायका बायका, सगळ्या बायका आहेत. त्यामुळे मस्त धमाल सुरू आहे आमची. आणि दोन दिवस आहेत, दोन दिवस खूप मज्जा करणार आहे आम्ही. मला आत्ताच फील होतं आहे, रेडी होतानाच मला तो जोश जाणवतोय. आणि मुळातच मला मंगळागौरीचे खेळ सगळे येतात आणि मला ते खेळ खेळायला खूप आवडतात, कारण आम्ही माझ्या घरी जेव्हा गणपती असतो, त्यामुळे ग गौरी गणपती असतो, तर गौरी आम्ही जागवतो, त्यात हे सगळे खेळ खेळतो आम्ही. त्यामुळे माझ्यासाठी खूप जास्तच एक्सायटिंग डे आहे. सो मी आता तयार होते, झाले आता थोडेसे फायनल टचअप झाले की रेडी. आम्ही सगळ्या तर खूप धमाल करतोय शूट करताना हा सिक्वेन्स. तुम्ही पण नक्की बघा अकरा ऑगस्टला संध्याकाळी सात वाजल्यापासून सोनी मराठीवरती मंगळागौरीचा महासंगम.